नेत्यांना दिलं. आपल्या वसुंधरेला निकोप ठेवण्यासाठी जगानं एकत्रित प्रयत्न करण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. ब्राझील इथं पर्यावरण, COP-30 आणि वैश्विक आरोग्य या विषयावर त्यांनी आपलं मत मांडलं. त्याबाबतची माहिती पंतप्रधानांनी समाजमाध्यम संदेशात दिली आहे. आपण आपली वसुंधरा, त्यांच्या आरोग्याचा थेट संबंध आहे. ते परस्परांशी जोडलेले आहेत. कोविड-19 सारख्या महामारीनं आपल्याला कोणतीही आरोग्यविषयक आपत्ती सांगून येत नाही, ती देशांच्या सीमा ओळखत नाही हे आपल्याला शिकवलंय. याकरता आपल्या ग्रहाच्या निकोपता आणि सुदृढ आरोग्याकरता आपण मिळून प्रयत्न करायला हवेत, असं पंतप्रधानांनी म्हटलंय. भारताला सर्वात मोठी आरोग्य विमा योजना अर्थात आयुष्यमान भारत सुरू करण्यावर गर्व आहे. भारतानं आपल्या आरोग्य प्रणालींना अधिक प्रभावी बनवण्यासाठी तंत्रज्ञानाचा लाभ घेतला आहे. भारताकडे चिकित्सेच्या जिवंत पारंपरिक प्रणाली देखील आहेत, त्या निकोपतेला बळ देतात, असं त्यांनी म्हटलं आहे. कुठल्याही देशानं स्वार्थासाठी महत्त्वाची खनिजं